बातमी पूजा खेडकर हिच्या संदर्भात. पूजा खेडकर I S प्रशिक्षणार्थी पद हे रद्द केले गेले. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाही असा सुद्धा निर्णय, अशी सुद्धा कारवाई युपीएससी कडून करण्यात आली आहे. तर पूजा खेडकर हिचं I A S प्रशिक्षणार्थी पद रद्द केले गेले. सोबतच पूजा खेडकर यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देऊ शकणार नाही असा सुद्धा निर्णय युपीएससीनं घेतलेला आहे. युपीएससीनं पूजा खेडकर हिच्यावर कारवाई केली आहे. तर पूजा खेडकर हिनं बनावट प्रमाणपत्र देत परीक्षा दिली होती, त्यानंतर तिच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.
पूजा खेडकर यांचं I S प्रशिक्षणार्थी पद आज आज काढून घेण्यात आलेलं आहे. युपीएससीने मोठी कारवाई केलेली आहे. आत्ता हे तात्पुरतं जरी काढून घेण्यात आलं असलं तरी त्यांना संपूर्ण चौकशीची संधी देऊन पुढची कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांची I S पदही काढून घेण्यात येईल. पूजा खेडकरवर स्वतः युपीएससीने एफ आय आर दाखल केलेला आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईलच. परंतु इथं थांबता कामा नये, तर पूजा खेडकर यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, कारण मुळापासून हा रोग उपटून काढल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही, नाहीतर पुन्हा नव्याने पूजा खेडकर निर्माण होतील.
आपल्यासोबत माजी सनदी अधिकारी महेश झगडेजी जोडलेले आहेत. महेशजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. खरं तर पूजा खेडकर हिचा मुद्दा माध्यमांनी उचलून धरला, त्यामुळे तो समोर तरी आला. मात्र असे अनेक विषय असतील, अशा अनेक उमेदवार आहेत ज्यांनी या आधी सुद्धा बनावट प्रमाणपत्र देऊन याचा फायदा घेतलेला आहे, पदाचा फायदा घेतलेला आहे, परीक्षेमध्ये बनावट प्रमाणपत्र देऊन परीक्षा सुद्धा दिलेली आहेत. हे सर्व थांबावं यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
जगदीश, यामध्ये असं आहे की ही आज एक घटना घडली, या घटनेमध्ये त्यांची उमेदवारीच रद्द करण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांनी एक मुद्दा घेतलेला आहे, त्यामध्ये तो असा की जे अटेम्प्ट्स असतात परीक्षा देण्याचे त्यापेक्षा जास्त अटेम्प्ट्स त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव बदलून किंवा मग आई वडिलांचं नाव बदलून ते घेतले आहे, त्यांनी ते बेकायदेशीर आहे, नियमाबाहेर नियमबाह्य आहे म्हणून त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे.
हम्म
आणि त्यांनी हे चेक केलेलं आहे की इतर काही उमेदवारांनी असं केलेलं आहे का, आणि त्याबाबत त्यांचं म्हणणं आहे की असं कोणीही त्यांना जे देय अटेम्प्ट असतात, संधी असतात परीक्षा देण्याचे, ते त्यांनी तपासलं आहे आणि इथे कुठे दिसलेलं नाही. यामध्ये हा केवळ हा एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये जातीचे प्रमाणपत्र, ओबीसी क्रिमी लेअर किंवा त्याच्यामध्ये मग दिव्यांग प्रमाणपत्र यामध्ये त्यांनी भाष्य केले नाही. त्यांचं म्हणणं आहे की हे सर्व जे आहे ते ज्या कॉम्पिटंट अथॉरिटी आहे ते इश्यू करण्याच्या हे प्रमाणपत्र देणं ते ही जबाबदारी त्यांची आहे. आम्ही हे सकृतदर्शनी बघतो आणि नंतर मग संबंधित जे ऑथराइज विभाग आहेत याच्यामध्ये विशेषतः D O P T department of personnel and training आहे केंद्र शासनाचं, ते पुढे बघतात, असं त्यांचा युपीएससीने स्टँड घेतलेला आहे. मला वाटतं की हे जी घटना घडलेली आहे ही घटना केवळ ते दिवा गाडीवरचा दिवा लावल्यामुळे बाहेर आली आणि त्याच्यामध्ये कार्यालयाचं त्यामुळे ही बाहेर आलेली आहे.
जी जी जी
आता आपण जे म्हणत आहात की याच्यामुळे इतर अनेक गोष्टी असू शकतील, खरं आहे, अनेक गोष्टी याच्यामध्ये असू शकतील, कारण एक एका हे जर कदाचित असं झालंच नसतं तर हे समोर आलेलं नसतं.
जी बरोबर.
त्यामुळे
मात्र महेशजी, अशी कारवाई याआधी झालीच नाही असा सुद्धा तपशील समोर येतोय, हे खरं आहे का?
माझ्या तरी माहितीप्रमाणे की नंबर ऑफ अटेम्प्ट जे आहेत की तुम्हाला जे देय संधी आहे त्यापेक्षा जास्त संधी घेऊन कोणी असं केलेलं आहे असं बाहेर आलेलं नाही आहे. आणि आता युपीएससीने सांगितलं की गेल्या दहा बारा वर्षामध्ये त्यांनी जे स्क्रुटिनी केली त्याच्यामध्ये असं कोणी केलेलं नाहीये. पण याच्यामध्ये आता हे युपीएससीने त्यांनी स्वतः केलेलं आहे, त्या त्रयस्थ संस्थेने कोणी केलेलं नाही, त्यांची इंटरनल केलेलं आहे.
हम्म
आता काही ऍक्टिव्हिस्टने याच्यामध्ये हे केलेलं आहे की बाह्य जे असतील, उदाहरणार्थ त्यांनी एकाने असं हे केलेलं आहे की विजयजी कुंभार ज्यांचे तुम्ही आता केले वापरले त्यांनीच त्यांचं मी ट्विट वाचलं होतं की त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या सिटिंग हायकोर्ट जजेसच्या माध्यमातून याची चौकशी करावी.
हम्म
म्हणजे युपीएससी जे करत आहे ते खरंच योग्य आहे, त्यांनी चौकशी केली की नाही हे त्यांच्यापेक्षा इतर करावे असे आहे. पण एक आहे की याच्यामध्ये एक लक्षात आलेलं आहे की सिस्टीम मध्ये कुठेतरी फ्लॉ तिथे दिसून येतो आणि हा फ्लॉचा गैरफायदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये याचं इम्प्लिकेशन तुम्ही लक्षात घ्या की युपीएससी म्हणजे संघ लोकसेवा आयोग किंवा राज्य लोकसेवा आयोग हे संविधानाच्या भाग चौदा मध्ये देऊन ते त्रयस्थ आणि त्यांच्यामध्ये कोणाचाही त्याच्यावरती इन्फ्लुएन्स होणार नाही अशी एक स्वायत्त संस्था या देशाने संविधानामार्फत दिलेली आहे, जेणेकरून जे वरिष्ठ पातळीवरती अधिकारी किंवा प्रशासकीय यंत्रणा आहे ती तितकीच कॉम्पिटंट असेल आणि त्यामध्ये ती तितकीच प्रगल्भ असेल आणि ती तितकीच अशा अशा घटनेला बळी पडणार नसणे अशी असणारी ही असेल.
हम्म जी
त्यामुळे मला
मात्र महेशजी, याआधी युपीएससीने एवढी मोठी कारवाई केली आहे का? कारण ही सर्वात मोठी कारवाई आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे.
माझ्या माहितीप्रमाणे युपीएससीने यापेक्षा इतकी मोठी कारवाई या केल्याचं तरी माझ्या स्मरणात नाही.
जी महेशजी, आपण असेच जोडले गेले राहा. युपीएससीने नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया, पुन्हा मी तुमच्याकडे येतो. तर युपीएससीने या संदर्भात काय म्हटलेलं आहे, युपीएससी कडून घेण्यात येणाऱ्या कोणत्याही परीक्षेला बसता येणार नाहीये. पूजा खेडकर हिच्यावर युपीएससीने कारवाई केली आहे. तपासणीनंतर युपीएससीच्या सीएसई दोन हजार बावीस नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल तिला दोषी ठरवलं गेलंय. सनदी सेवेत निवड होताना दिव्यांगत्वाबाबत चुकीची कागदपत्र सादर केल्याचा सुद्धा तिच्यावर आरोप आहे. वडिलांची कोट्यवधींची मालमत्ता असूनही ओबीसी क्रिमिलेयर सुविधेचा लाभ घेतल्याचा आरोप तिच्यावर आहे. Pune जिल्हाधिकारी कार्यालयातील गैरवर्तनामुळे कथित अनियमिततेनं उमेदवारी रद्द झाली आहे. आता पुन्हा एकदा आपण महेश झगडे यांच्याकडे जाऊया. महेशजी, युपीएससीने ही जी कारवाई केलेली आहे त्यामुळे देशभरात नेमका या कारवाईनंतर संदेश काय नेमका गेलाय?
संदेश याचा आहे असा आहे की यामध्ये दोन घटना आहेत. एखादी गोष्ट जर चुकीने झाली असेल तर ती बाहेरही आली नाही तर ती तशीच खपून जाणार आहे.
हम्म हम्म
की ही जर घटना बाहेर आली नसती तर ती तशीच खपून गेली. आपण असं एक सिनेरिओ क्रिएट करूया की या दिवा गाडीवरती दिवा लावणं किंवा ऑफिसची हे करणं, मागणं, हे जर आलं तर कदाचित ते खपून गेलं असेल.
हम्म
त्यामुळे जर बाहेर काही आलं असं चुकून असं ऍक्सिडेंटली तर कदाचित असं होतं. आणि दुसरं असं एक चांगली घटना आहे की याच्यामध्ये माध्यम, समाज माध्यम, ऍक्टिव्हिस्ट यांच्या माध्यमातून जो दबाव आला आणि केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने ज्या पद्धतीने भूमिका घेतल्या त्यामुळे कुठेतरी कुणी चुकीचं केलं जर केलं तर त्याच्याविरुद्ध निश्चित कार्यवाही होती, हा एक संदेश खरं म्हणजे देशामध्ये गेलेला आहे.
जी मात्र महेशजी, युपीएससी किंवा एमपीएससी या सगळ्यात मोठ्या परीक्षा आहेत. या परीक्षेतून पास होणारे विद्यार्थी हे देश चालवतात एक प्रकारे, आणि युपीएससी परीक्षा ही सदोष असणं हे कितपत घातक आहे देशासाठी?
याच्यामध्ये जगदीश एक असं आहे की आपल्याकडे राजकीय जी लोकशाही आहे त्याच्यामध्ये राजकीय व्यवस्थेमुळे देश म्हणजे त्याला सरकार म्हणतात, शासन म्हणतात, पण त्याला सहाय्यकारी कंटिन्युटी ठेवणारी प्रशासकीय व्यवस्था असावी. आणि या प्रशासकीय व्यवस्थेचं आणखी एक जबाबदारी आहे की जर राजकीय व्यवस्थेने अनाठाई काही निर्णय घ्यायला सुरुवात केली किंवा चुकीचं काही देशामध्ये करायला गेलं तर त्याच्यावरती चेक्स अँड बॅलन्सेस हे प्रशासकीय व्यवस्थेने ठेवायचे असतात.
हम्म
त्यामुळे प्रशासकीय व्यवस्थेवरती केवळ दैनंदिन प्रशासन चालवणं एवढंच नाहीये, तर लोकशाही सुदृढ ठेवणं आणि जर कुठे तुमची राजकीय व्यवस्था चुकीची करत असेल त्याच्यावरती नियंत्रण आणणं इतकी मोठी जबाबदारी या सिनियर किंवा वरिष्ठ प्रशासकीय व्यवस्थेवरती आहे. पण याच वरिष्ठ प्रशासकीय व्यवस्थेमध्ये जर असे चुकीचे एलिमेंट्स गेले तर मला वाटतं की हे लोकशाहीला घातक आहे.
जी हम्म
हे केवळ एका प्रशिक्षणार्थीने केलं किंवा एका उमेदवाराने केलं आणि दुसऱ्या उमेदवाराचा त्याच्यामुळे तोटा झाला इथपर्यंत नाहीये, तर हे लोकशाहीला कुठेतरी धोका उत्पन्न होणारी ही बाब आहे. आणि म्हणून ज्यावेळेस संविधान समितीमध्ये याच्यावरती चर्चा झाली होती आणि ज्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेलने सांगितलं होतं की आपली ही प्रशासकीय व्यवस्था ही स्टील फ्रेम असावी, ही आपली लोखंडासारखी सक्षम ताकदवान असावी, जेणेकरून ही लोकशाही सुदृढ राहील.
हम्म
आणि हे तशी दिसते, पण दुर्दैवाने अशा काही घटना घडल्यानंतर मग समाज मनामध्ये थोडीशी चलबिचल निर्माण होते की मग अशा पद्धतीने जर चालत असेल तर मग इतरांचं काय.
जी जी
मला वाटतं की पुन्हा एकदा युपीएससीला ह्या सगळ्या गोष्टीची त्यांची हे करणं गरजेचं आहे, रिव्ह्यू करणं गरजेचं आहे की असा गैरफायदा कोणी घेऊ नये म्हणून हे सगळं करावं. आणि अर्थात फार सोपं झालेलं आहे, पूर्वीसारखं ते फिजिकल मॅन्युअल चेक करणं वगैरे नाहीये. याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत डेटा मायनिंग करून काही तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता, कलेक्ट करू शकता, असं खूप काही आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता एक टक्काही, जसं की तुम्ही सिक्स सिग्मा लेवलला जाऊन कुठलेही म्हणजे तिथे चुका होण्यासाठी किंवा काही त्रुटी राहण्याची शक्यताच असू नये अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आता आपल्या एकविसाव्या शतकामध्ये असताना अशा चुका घडणं म्हणजे मला वाटतं कुठेतरी ही व्यवस्था चालवणारे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते कुठेतरी कमी पडलेले आहेत.
म्हणजे तोच पुढचा प्रश्न आहे, प्रशासनात काही सुधारणा होणं गरजेचं आहे का?
याच्यामध्ये अगदी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की असे कॅन्डिडेट्स किंवा उमेदवार येणारच, कारण स्वतःला I S मध्ये, I P S मध्ये किंवा अशा वरिष्ठ सेवामध्ये जायला ते प्रयत्न करणारच.
हो.
हा काय केवळ उमेदवार म्हणून एक उमेदवार म्हणून नाही तर सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे आणि त्याच्यामध्ये असे काही एलिमेंट्स असू शकतील की त्याचा गैरफायदा घेणार, पण ह्या सिस्टीमचा गैरफायदा घेऊ नये आणि जी सिस्टम देश चालवते त्यामध्ये तर गैरफायदा घेऊ नये. म्हणून व्यवस्था चांगली आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी सध्याच्या लोकांची होणार होतं की तुमचे creamy layer certificate, non creamy layer certificate देण्याची ती अतिशय सुदृढ व्यवस्था पाहिजे, देशासाठी एक पाहिजे.
हम्म
तुमचे दिव्यांग सर्टिफिकेट असेल, अशा सगळ्याच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे काही फार अवघड नाहीये. आणि आपण कसं आहे की फार कॉम्प्लिकेटेड व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत ज्याच्यामधून कोणी सुटू शकत नाही. हे तर फार सोपं आहे. मला वाटतं कुठेतरी ही व्यवस्था अवलंबिण्यामध्ये किंवा जे काही चुकीचे लोक आहेत आणि जे विचार करून त्याचा गैरफायदा घेतात ते गैरफायदा काय घेऊ शकतील ते अगोदरच समजून त्याप्रमाणे व्यवस्था तयार करण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडलेलो आहोत.
जी. मात्र महेशजी, पूजा खेडकर हिच्यावर कारवाई झालेली आहे, मात्र पूजा खेडकर हिला ज्या ज्या जणांनी, ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई होणं अतिशय गरजेचं आहे.
एक लक्षात घ्या की हे जे झालेलं आहे ते त्या पूजा खेडकरला किती दोष द्यायचा नाही तो मुद्दा आहे, ते उमेदवारीचा मुद्दा आहे. पण ज्यांनी ह्या सगळ्या चुका होऊ दिल्या त्यांच्या विरुद्ध म्हणजे इथे तुमचं जर चुकीचं, आता ते चौकशीचा भाग आहे, चौकशीमध्ये आलं पाहिजे की चुकीचे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट कोणी दिले किंवा चुकीचे नॉन क्रिमिलेअरचा जो क्रायटेरिया आहे.
हम्म हम्म
तर काही राज्यामध्ये असं आहे की क्रिमिलेअर होताना तुमचं उत्पन्न प्लस तुमचे ऍसेट्स म्हणजे संपत्ती काय ते बघितलं जातं.
हम्म
काही राज्यामध्ये फक्त उत्पन्नच बघितलं जातं. कारण म्हणजे देशामध्ये की केवळ उत्पन्नच उपयोगाचं नाही तर तुमची खूप मोठी मालमत्ता आहे आणि उत्पन्न कमी म्हणजे तुम्ही गरीब आहात का तर नाहीये.
जी
तर याची एक खरं म्हणजे की धोरणात्मक बाब जी आहे ती वरिष्ठ पातळीवर सचिवांनी त्या ठरवलं पाहिजे संपूर्ण देशासाठी. आणि तिथे जर ते जर तसं धोरण ठरवलं नसेल तर तिथे चूक आहे. धोरण ठरवून समजा काही अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असतील तर त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. आणि ते चुकीचे प्रमाण देत आहेत किंवा नाही किंवा बरोबर देत आहेत की नाही हे बघण्याची त्यांची वरिष्ठ पातळीवरची सुपरवायझरी यंत्रणा आहे, पर्यवेक्षक यंत्रणा आहे, सचिव आहेत त्या खात्याचे, यांनी वेळोवेळी त्याचा आढावा घेतला की नाही आणि त्यांनी घेतला नाही असं होत असेल ही त्यांची पण जबाबदारी आहे.
जी
मला वाटतं ही सगळी जी शृंखला आहे या शृंखलेची चौकशी होणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीने ज्यांनी चुका केलेल्या आहेत त्यांच्यावरती जरूर कारवाई व्हावी, तरच खरं या देशाला या सिस्टम बद्दल पुन्हा एकदा आदर निर्माण होईल.
जी. मात्र महेशजी, पूजा खेडकरचं हे प्रकरण समोर आलेलं आहे, मात्र पूजा खेडकर सारखेच अनेक असे उमेदवार आहेत की ज्यांना अधिकारी व्हायचंय, मात्र हे अधिकारी असे चुकीच्या मार्गाने का अधिकारी होऊ पाहतायत, काय नेमकं त्यामागचं कारण असावं?
कारण याच्यामध्ये असं आहे की मला वाटतं की हे जे आपण बघता की देशामध्ये अलीकडे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने बेरोजगारी उद्भूत केलेली आहे किंवा त्यांनी हे केलेली आहे ती बेरोजगारी आहे, विशेषतः ग्रॅज्युएशन झाल्यानंतरची बेरोजगारी पण आणखी जास्त आहे.
हम्म
त्यामुळे बेरोजगारी आहे आणि रोजगार मिळावा हा तर आहेच आहे, पण रोजगार हा खरं म्हणजे की नव्वद टक्के रोजगार हा तुमचा इन्फॉर्मल सेक्टरमध्ये आहे. शासकीय आणि तुमच्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये खरं माझ्या दृष्टीने तर सहा सातच टक्के आहे, त्याच्यामध्ये शासकीय याच्यामध्ये कमी आहे.
हम्म
पण I S आणि I P S साठी जर तुम्ही नुसता I S जर विचार केला तर तेरा चौदा लाख ऍप्लिकंट्स मधून फक्त एकशे चाळीस पन्नास I S अधिकारी होतात. ही फार मोठी अशी एक आहे आणि ह्या यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी असतात. तुम्ही देशाचं बजेट चालवता, तुम्ही डिफेन्स सेक्टर चालवता, तुम्ही मुख्य सचिव होता, त्यामुळे खूप मोठा त्याच्यावरती ताकद येते आणि ही ताकद मिळावी म्हणून मग लोक असे की मला काही करून त्याच्यामध्ये जायचंच आहे आणि I S व्हायचंच आहे म्हणून जे काही चुकीचे सगळे असे नाहीये.
हम्म
मला वाटतं की शंभर टक्के लोक हे चांगल्याच ह्याने येतात, पण एखाद दुसरं असं काही त्याच्यामध्ये एलिमेंट असतो की ज्याला काही करून चुकीच्या मार्गाने यायचं.
जी
या सर्व्हिसमध्ये चुकीच्या मार्गाने येणारे लोक कमी आहेत, पण अलीकडे हे दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा नॉन क्रिमिलेयर असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील याच्यामध्ये जर सुधारणा झाली तर मला वाटतं की याच्यामध्ये काही फार काही असं पूर्वी अशी कधी आजपर्यंत आपण बघितलं असेल की युपीएससीने घेतलेल्या परीक्षेबद्दल कधीही आक्षेप घेण्यात आलेला नाहीये किंवा आलेला नव्हता.
हो.
त्यामुळे मला वाटतं की ही एक चांगली सिस्टीम आहे, फक्त ज्या काही त्रुटी निर्माण झालेल्या आहेत त्या त्रुटी ताबडतोब खरं म्हणजे की जे काही भुसभुशीतपणा आलेला आहे तो भुसभुशीतपणा आपण खरं म्हणजे त्याच्यामधून घालवला पाहिजे.
जी मात्र महेशजी, आपण प्रशासनातील त्रुटी सांगतोय किंवा प्रशासनाने काही सुधारणा करणं गरजेचं हे सांगतोय, मात्र यासोबतच विद्यार्थ्यांची जबाबदारी नाही का? युपीएससी एमपीएससी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की नाही?
नाही, त्यांची जबाबदारी काय, एक लक्षात घ्या की या अशा परीक्षेमध्ये देशातून जर बारा तेरा चौदा लाख अपियर होत असतील तर त्यांची जबाबदारी काय आहे?
हम्म
खरं म्हणजे त्यांनी इतका अभ्यास करतात, काहींच्या घरी म्हणजे आर्थिक परिस्थिती चांगली नसते आणि एमपीएससीच्या बाबतीमध्ये मी तर काही बघतो त्या विद्यार्थ्यांशी उमेदवारांशी मी चर्चा करत असतो वेळोवेळी, काहींचे आई वडील मजदूर आहेत, काहींची जमीन विकली जाते त्या क्लासेससाठी, त्यामुळे फार वाईट परिस्थितीतून काही उमेदवार आलेले असतात.
हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी हे अभ्यास करताना सगळ्यांनी सांघिकपणे केलं पाहिजे की तुम्ही एवढे कष्ट घेतात, पण चुकून जर एखादा असा उमेदवार आहे की तो एलिजिबलच नाहीये, तो इतका कष्ट करत नाही, पण तुमची ही सिस्टम वाकवून त्याच्यामध्ये येत असेल तर तसं सुद्धा केलं पाहिजे. यांनी सुद्धा सांघिकपणे प्रयत्न केला पाहिजे, पण तसं होत नाही. अर्थात हा मुद्दा जरी असला की ते त्यांनी सांघिकपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे आपण असं म्हणतो, पण म्हणजे प्रशासकीय व्यवस्थेत त्यांच्यावरती कायद्याने जबाबदारी आहे का असं होऊ नये त्याच्याकडे म्हणजे अगोदर लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जे खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांनी हा जो देश चालवण्यासाठी की अशी व्यवस्था जर होत असेल तर ते का क्वेश्चन करत, म्हणजे की त्यांनी क्वेश्चन केला पाहिजे.
जी
या सगळ्या व्यवस्थेमध्ये आमदारांनी आणि खासदारांनी प्रश्न केला पाहिजे की या देशाचा सगळ्यात मोठा जो प्रशासकीय जो डोलारा चालला उभारलेला आहे त्या डोलाऱ्यामध्ये जसे चुकीचे लोक आले तर देश कसा चालणार आहे. मला वाटतं की त्यांनी सुद्धा केलं पाहिजे.
ठीक आहे
हे सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आतापर्यंत मला वाटतं की प्रसार माध्यमांनी, समाज माध्यमांनी आणि काही खूप चांगली भूमिका निभावली आहे.
जी
तशीच भूमिका मला वाटतं की आता हे लोकप्रतिनिधी सुद्धा निभावणं गरजेचं आहे. आणि हे अर्थात तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे जे युपीएससी एमपीएससी करतात त्या विद्यार्थ्यांनी पण त्यांची जबाबदारी खरं म्हणजे की ते सध्या अभ्यास करतायत, त्यांनी समोर आलं पाहिजे. शेवटी बाहेरून येऊन कोणी तुम्हाला हे प्रत्येक वेळेस महात्मा गांधी येणार नाही, तुम्ही स्वतः केलं पाहिजे संघटित होऊन. मला वाटतं की तिथे सुद्धा त्यांनी ते करण्याची गरज आहे.
जी महेशजी, धन्यवाद, तुम्ही वेळ काढून जय महाराष्ट्र सोबत बातचीत केली त्याबद्दल. तर पूजा.